सच्चाई यही सूरत के लिए. लाईव्ह तर तू काम काढलं. हॅलो, हाय, नमस्कार, बोला. पाणी पिलं का रे बाळा तू? सांग मग पाणी पी. ए उलटी आहे, उलटी चड्डी घातली. पाणी पी ग. झोप बरं, पाणी पिऊन झोप थोडंसं. चल. हॅलो, हाय, नमस्कार, बोला, कसे आहेत तुम्ही सगळे? हॅलो, हाय, बोला, पटापट पटापट या. सगळ्यांचं लाईव्ह स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाबू किती वर आहे? पंचवीस आहे का सव्वीस वर आहे? एसी पंचवीस वर आहे. किती वर ठेवायची? थंड करायचं का गरम? बस का? हॅलो, हाय, बोला, नमस्कार. ग चांगली आली मला, कोण नाही आलं मग काय ते. प्रशांत, जय भीम, जय भीम प्रशांत दादा, लाईव्ह तुमचं स्वागत आहे. नमस्कार दादा. अरे वा, तू आलीस हो दीदी? हो आले की. मच्छिंद्र दादा, बोला, नमस्कार. लाईव्ह तुमचं स्वागत आहे. मच्छिंद्र दादा बोला, जेवण झालं का? प्रशांत दादा, जेवण झालं का? प्रशांत दादा, मच्छिंद्र दादा, जेवण झालं का सांगा. सगळ्यांचं लाईव्ह वरती स्वागत आहे. बोला पटापट पटापट बोला. हा. हम्म. हो, ओके. प्रशांत दादा, तुमच्याकडे पाऊस आहे का हो?
बाबू पाणी पिणार आहेस का नाही? पी ना बाबू थोडंसं. तू आहे खाला ना, ब्रेड खाला ना? ठीक आहे. हो, ओके ओके. कोणत्या गावाहून बोलता प्रशांत दादा तुम्ही? कोणता जिल्हा आहे तुमचा? मच्छिंद्र दादा बोला, जेवण झालं का? तुमचं पण स्वागत आहे ताई लाईव्ह घेतल्याबद्दल thank you Machhindra दादा. बोला, जेवण झालं का? शिर्डी, ओके. शिर्डीहून आहेत का तुम्ही? Thank you. Shirdi, okay okay. पाऊस आहे का? हो बोललेत का? हो ताई, झालं जेवण माझं. ओके दादा. ऑफिसला आहेत की कुठे घरी आहेत? थंड झाली का नाही रे? राहू देऊ नाही का? बोला मच्छिंद्र दादा, प्रशांत दादा, बोला पटापट बोला. येतील येतील, लवकर लवकर येतील, काय नाही. पहिलं तर रात्री ते तुम्ही उशिरा आलते ना प्रशांत दादा? आज फ्री, आज फ्री आहे ताई. ओके, आज सुट्टी असते का? विक्रम विक्रम दादा हाय, नमस्कार, जय भीम सगळ्यांना. हो, ओके ओके ओके. कोणतं गाव तुमचं? माझं गाव श्रीवर्धन, रायगड जिल्हा. तुम्ही कुठून आहे? तुमच्याकडे पाऊस आहे का? तुमचं कोणतं गाव आहे विक्रम दादा? आता कसं मला दोन वाजता यायला क्लिंटन आहे मी. मला काय कळालंच नाही. वाई, वाई कुठं आहे? तू नाही मी. ओके ओके. तुझं जेवण झालं का दीदी? हो दादा, झालं माझं झालं. Satara district, okay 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 okay. पाऊस आहे का तुमच्याकडे? जेवण झालं का? प्रशांत दादा बोला की. मच्छिंद्र दादाला बोला. मच्छिंद्र दादा प्रशांत दादाला बोला. तुम्ही एकूण पण बोला. District, okay okay. हाय उदय दादा, हाय, नमस्कार. उदय आहे ना? हो. नाही पाऊस. ओके, हाय, नमस्कार. लाईव्ह आहे, सगळ्यांचं स्वागत आहे. ताई कशी आहेस तुम्ही? छान आहे दादा, तुम्ही कसे आहेत? जेवण झालं का? दोन वाजता कसं मला यायला जमलंच नाही, कारण आता योग्य शाळेत जातो ना, मग त्याचं आवरण वगैरे आल्याच्या नंतर.
छान छान उदय. लाईक डन तायडे. ओके, हो झालं जेवण. ओके ओके दादा. पाऊस आहे का तुमच्याकडे? उदय दादा, विक्रम दादा बोला. मच्छिंद्र दादा बोला. विक्रम दादाला, प्रशांत दादाला. प्रशांत दादा तुम्हाला सर आपलं मच्छिंद्र दादा, प्रशांत दादाशी बोला. मच्छिंद्र दादा तुम्हाला सरप्राईज दिले नाही आज. ओके ओके ओके. आज नाही आहे का पाऊस? आमच्याकडे पण आज पाऊस नाही दादा, बिलकुल नाही. तुमच्याकडे नाही? आमच्याकडे पण पाऊस नाही. तुमच्याकडे आहे नाही ना? नाही, आमच्याकडे पण म्हणजे असं ऊन आहे मस्त एकदम, असं कडकडीत ऊन आहे. मच्छिंद्र दादा तुम्हाला सरप्राईज आहे, कमेंट करा. लाईक डन तायडे. गेले का मग? विक्रम दादा बोला, काय काम करता? आप कहाँ से हो दीदी? मैं रायगढ़ से हूँ, श्रीवर्धन ता, तालुके से. आप कहाँ से हो? निगम. हॅलो ताई, कधी कधी तुमच्या लाईव्ह येत असतो. हो राजेश दादा, हो येता, कधी कधी येता ना. मी कुठे ना बोलते. झालं का? पाऊस आहे का तुमच्याकडे? किती पैसे मिळतात ताई लाईव्हवर? नाही नाही, मला नाही पैसे भेटत. माझं चॅनल अजून म्हणून आहे ना, म्हणून मला पैसे भेटत नाहीत. उदय दादा तुम्ही सपोर्ट करा, लवकरच मग आपण पण <laughs> भेटतील. ताई आले का? हो आलो आलो. बंडू दादा, पाऊस आहे का तुमच्याकडे परभणीला? लाईक केलं आहे ताई. ओके दादा, धन्यवाद, समजलं मला. <laughs> हो ताई, आता बोला सगळ्यांची. हाय ताई बोला. राजेश दादा, पाऊस नाही आता इकडे बीडला. ओके ओके, पाऊस नाही. ओके ओके, जेवण झालं का राजेश दादा तुमचं? पहिलं तर तुमचं लाईव्हवर स्वागत आहे. नमस्कार, जय भीम. मच्छिंद्र दादा बोला. माइंड मास्टर, ब्लू मास्टर. पाऊस नाही. ओके ओके बंडू दादा. जेवण झालं का दोघांचं पण, राजेश दादाचं, बंडू दादाचं? नाही नाही, असं नका मच्छिंद्र दादा, त्यांनी मग काही होत नाही, चॅनल रिक्समध्ये जाते.
इमेज नका लिहा. हो दुपारचं, हो दुपारचं विचारते झालं का? मी आता लेट आली ना, त्यामुळं विचारते. तीन वाजले तरी पण विचारते. <laughs> हो राजेश दादा, दुपारचंच. हो, अच्छा. ऑनलाईन अजून काही प्लॅटफॉर्ममध्ये ते पैसे मिळत ना? नाही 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 नाही. ऑनलाईन येणं, लाईव्ह येणं काय सोपं नाही हो दादा. खूप अवघड आहे. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप अवघड आहे. आपण म्हणतो तेवढं सोपं नाही. झाला आता नाश्ता केला का हो दादा? पाणी घेतलं का ताई? हो दादा, घेतलं घेतलंय. दाखवू तुम्हाला? आत्ताच पिलं जास्त. काय बघा, बाजूला ठेवते. जे जेवण केलं का? हो दादा, केलं. तुमचं झालं का? आत्ता नाश्ता झाला, एवढ्या उशिरा का बरं? सूर्यफूल खा ताई. नाही हो दादा, आता आणत नाही होतं ते, पण मी नरम झालं म्हणून फेकून दिलं. भरपूर खात आहे ताई. हरभरा, ओके. आता हरभरा आलाय. हरभरा खात आहे ताई. दीदी, काय मेनू होतं मग आज? <laughs> मच्छिंद्र दादा, कोणालाही ब्लॉक करू नका, मी सांगेल त्यालाच करा. कळकळीची विनंती. उडवा उडवी मी सांगते, पटापट उडवा मग. बंडू दादा बोला, हरभरा खात आहे. ओके. This is दिस आहे ना, यूट्यूबला चेक कर ताई. हा हा हा, ओके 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 ओके. नक्की नक्की उदय दादा, नक्की. हो ताई, ब्लूचा योग्य वापर करणार मी ताई. ओके ओके दादा. ताईला कमेंट कर, चांगली बोल. <laughs> रात्री होते ना दादा, कसल्या कमेंट होत्या, पण मला जायचं होतं त्यामुळं मी लगेच गेले. जरा गडबड होती त्यामुळे मी लगेच गेले, कारण योगेशला झोपायचं होतं ना. तर नाहीतर मी त्याला दिलं असतं उत्तर. कसल्या होत्या, तुम्ही वाचल्या होत्या का मच्छिंद्र दादा, बंडू दादा? अरे बापरे, काय होत्या त्या कमेंट करायला काय वाटणार, लिहायला तर काय वाटलं पाहिजे आपण एका लेडीजच्या लाईव्हवर आहेत काय वगैरे असं. नाही बाबा, बिंदास येतात तर लिहितात. हो ताई, होतात ना बंडू दादा तुम्ही. मच्छिंद्र दादा होते का नाही काय माहिती. पण मला जायचं होतं त्यामुळं मी म्हटलं, मग ते एखादा घंटा असंच गेला असता.
बंडू दादा होते. आज आलं तर आज नाही सोडणार मी, काही हो. माझं चॅनल बंद पडलं तरी चालेल, पण तशा कमेंट मी वाचणारच. पाणी घेतलं का? हो घेतलं घेतलं. आत्ता जस्ट पाणी वगैरे घेतलं. रात्री बोलून ताई आपण. हो मच्छिंद्र दादा, पण जायच्या त्याच्या टायमाला तुम्ही होते का नाही असं मी विचारते. होते ना तुम्ही? जायच्या टायमाला खूपच अशा विचित्र विचित्र कमेंट होत्या. लय म्हणजे लय. तुम्ही होता मला माहिती आहे, पण जायच्या टायमाला होतात का एकदम शेवट शेवटला? हा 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 शेवटपर्यंत होता. सॉरी सॉरी. कमेंट कसल्या होत्या ते बघितल्या ना? म्हणजे लेडीज लाईव्हला असलं म्हणजे तुम्ही कशा पण कमेंट करतात. बघितलं ना कशा होत्या कमेंट? जाऊ द्या. उदय दादा बोला. शेवटपर्यंत होतो ग ताई. हो दादा, हो दादा, नमस्कार. परत तुमचं सगळ्यांचं एकदा लाईव्हवर स्वागत आहे. या पटापट या. वातावरण कसं आहे ते? वातावरण ऊन आहे दादा, भरपूर असं ऊन आहे. भरपूर म्हणजे भरपूर ऊन आहे. आज मस्त ऊन आहे. तेरी मेरे यारी में दुनिया डरी. मला डोकं विचारायला वेळच नाही भेटला. वगैरे लावलं तर दिसत नाही. डोंगरवर आहे ताई. हो डोंगर आहे ना इकडे. तुमच्याकडे का? आता मी मिस आता मी मास्टर आहे ना, मग कोण कोणीच वाईट कमेंट करणार नाही ग ताई. हो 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 बंडू दादा. तर सगळ्यांनीच उत्तर दिले असते, पण मीच म्हटलं जाऊ दे आता जायचं तर कशालाच उगाच चिडचिड करायची आपली. <laughs> त्यामुळं मी उत्तर नाही दिलं. डिलेट मारून पण फायदा नाही ना. डिलेट मारलं ना तर वॉच टाईम आपले सगळे घटतात, त्यामुळं डिलेट नाही मारत मी. वॉच टाईम येत नाहीत ना डिलेट मारल्याने, पूर्ण लाईव्हचेच येत नाहीत. हिरवा निसर्ग साडी नेसला आहे ताई. हो हो दादा, हो हो. एवढं बापरे, आम्ही काल गेलतो ना तर कसलं हिरवं झाले नाही, तेवढं खरखरीत होतं ना, लय ऊन होतं. म्हणजे असं सगळं वाळून गेलं, पण काल असे बारीक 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 गवत किती मस्त हिरवेगार झाले. साडी नेसला आहे ताई. बोला, कमेंट करा पटापट पटापट. चांदी की थै मगन चांद.
ताई रान ताई रान बटाटा आहे ताई. रानात बटाटा ते म्हणाले का ताई? दादा सॉरी. पटापट कमेंट करा. डोंगर वर आहे ताई. तुम्ही डोंगरावर आहे? डोंगरावर काय करायला? आपल्या तिकडे तर डोंगरच नाही की. डा ओके ओके ओके. दादा कुठं गेले? बोला. Reply reply. वहिनी कशा आहेत? असे आले ना तर एक एक चॅनल तुम्हाला माहिती आहे का ते? चॅनल तर खूप छान आहे. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मस्त आहे. मला त्यांचे व्हिडिओ पण आवडतात. हो मी आहे. बोला बोला. आहे पण जय भीमच्याच ताई आहेत. त्यांचं चॅनलचं नाव मला आता येईना. मी त्यांना सबस्क्राईब वगैरे केलेलं आहे. लातूरमध्ये जिल लातूरमध्ये जिल्हा आहे ताई डोंगर वर. Okay okay okay. Latur मध्ये जिल्हा आहे ताई डोंगर. लातूर जिल्हाच आहे ना? जिल्हा आहे ताई. बरं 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 बरं. डोंगर. हो ताई. Okay okay okay. Machhindra दादा आहेत तर बोला, काहीतरी नवीन बोला. लातूरमध्ये आहे. ओके ओके ओके. लातूरमध्ये आहेत का? योगेश खूप लवकर झोपला असेल. <laughs> सबर का फल मीठा होता है. मच्छिंद्र दादा, तुम्हाला माहिती आहे ना ती म्हण? तसं माझं झालंय. का बरं असं? हेरण आहे ताई. बरं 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 बरं.
बोला, कोणतरी बोला. रान कांदा आहे ताई. ओके ओके, रान कांदा का? ताई, मी आज वाघ बघितला. कुठे कुठे मच्छिंद्र दादा? कुठे बघितला वाघ तुम्ही? रान लसूण आहे ताई. रान लसूण आहे ताई. रान कांदा आहे ताई. Okay okay okay. मी ना कट करून येते हा. एका मिनिटात येते, कारण ना काहीतरी झालंय.